पालिका एम/पूर्व विभागातील शिवाजी नगर येथील उघड्यावर अन्न शिजवणाऱ्या फेरीवाल्यांवर गुन्हे दाखल करा. नमस्कार, मी सुमित्रा डोळस, गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. देवनार, नवी मुंबईतील ऐरोली येथील चायनीज गाडीवर एलपीजी सिलेंडरचा स्फोट झाल्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी विभागाने कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतला गेला आहे. येथील शहरातील पदपथे, रेल्वे स्थानके, बस स्थानके, रुग्णालय परिसर तसेच बाजारपेठांमध्ये उघड्यावर अन्न शिजवणाऱ्या फेरीवाल्यांविरोधात आता थेट गुन्हे दाखल करण्यात येत आहे. मग बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासन नवी मुंबई महानगरपालिकेचे अनुकरण का करत नाही? वरची कमाई मिळवण्यासाठी पालिका अधिकाऱ्यांना चरण्यासाठी शिवाजी नगर परिसर कुरण म्हणून दिले गेले आहे का, असा संतप्त सवाल वयोवृद्ध नागरिक.